पेट्रोलपंप सुरू करण्यासाठी परवानगी मिळवून देण्याची बतावणी करत किराणा व्यापाऱ्याची भामट्यांनी तब्बल 46,44,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा करूनही संबंधितांकडून प्रतिसाद मिळत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचं व्यापाऱ्याच्या लक्षात आल्याने सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर हे प्रकरण समोर आलंय. सायबर पोलीस ठाण्यात किराणा व्यापारी असलेल्या संतोष चंद्रकांत कटारे, वय 47, राहणार गोसावीवाडी, नाशिक रोड यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीत म्हटल्यानुसार वेगवेगळी नावे सांगणाऱ्या अनोळखी व्यक्तींनी ईमेल, फोन आणि व्हॉट्सअपद्वारे इंडियन ऑइल या कंपनीचे अधिकारी असल्याचं भासवीत त्यांना संपर्क केला. तसेच इंडियन ऑइल कंपनीचे बनावट कागदपत्रे ईमेलद्वारे पाठवून पेट्रोल पंप मिळवून देण्याचं आमिष त्यांना दाखविले. वेळोवेळी वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा करण्यास सांगितले. त्यानुसार कटारे यांनी एकूण 46,44,625 रुपये बँक खात्यात जमा करूनही पंपाची मान्यता न मिळाल्याने फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलंय. त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 23 जानेवारी ते 8 फेब्रुवारी या कालावधीत वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ही रक्कम जमा करण्यात आली आहे, असं फिर्यादीत म्हटलंय. गेल्या काही कालावधीपासून भामट्यांकडून अशा प्रकारच्या फसवणुकी होत असून नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन सायबर पोलीस ठाण्याकडून करण्यात आलंय. नाशिकमध्ये सायबर गुन्ह्याचं प्रमाण वाढलंय. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस ठाण्यात या गुन्ह्यांच्या नोंदी होत आहेत. Bureau report, Saprem Marathi.